नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत आपण महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर मार्केट रेट. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे. हिंगणघाट असेल, अकोला असेल, वाशिम असेल, ला त्याचबरोबर नागपूर असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आजच्या मितीला तुरीला सर्वोत्तम बाजारभाव मिळाला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. तसेच अकोला, वार कारंजा, वाशिम, लातूर, उमरेड, पारशिवनी, काटोल या सर्व ठिकाणचा लेटेस्ट मलकापूर असेल, त्याचबरोबर घाटंजी असेल, या सर्व ठिकाणचा आजचा का आपण तूर बाजारभाव पाहून जाणून घेऊया. सरासरी महाराष्ट्रात तुरीला सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर रुपयाचा बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे या ठिकाणी काय बाजारभाव आहे, चला सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट, एकोणावीसशे पन्नास क्विंटल अवकरले सहा हजार ते सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये साठ ते पंच्याहत्तर पॉईंट पाच रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती मार्केट, सात हजार ते सात हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. आवक बघितली अमरावतीमध्ये अठ्ठावीसशे क्विंटल आवक आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर आहे सत्तर ते चौऱ्याहत्तर रुपये. त्यानंतर अकोला सोळाशे तीन क्विंटल आवक आले सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये आहे. सरासरी दर एकोणसत्तर ते पंच्याहत्तर रुपये अकोल्यामध्ये पाहायला मिळतं. त्यानंतर मूर्तिजापूर चारशे पन्नास क्विंटल आवक आले सहा हजार चारशे ते सात हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये आहे. सरासरी दर चौऱ्या चौसष्ट ते चौऱ्याहत्तर रुपये आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर लातूर एकोणावीसशे चाळीस क्विंटल आवक आले सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर पासष्ट ते पंच्याहत्तर पॉईंट चार. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बार्शी सहा हजार आठशे, भोकर सहा हजार नऊशे, हिंगोली सात दोनशे, सोलापूर सहा आठशे, लातूर सात चारशे, अमरावती सात पाचशे सात चारशे, धुळे सहा हजार, मालेगाव सहा हजार पाचशे पन्नास रुपये. महाराष्ट्रात सरासरी सत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, काही ठिकाणी पंच्याहत्तर, शहात्तर रुपयापर्यंत जी काय आहे तूरचा आजचा रेट आहे. चिखली चार हजार दोनशे पन्नास, नागपूर चार चारशे, हिंगणघाट सात हजार सहाशे, जिंतूर सहा सात हजार, मूर्तिजापूर सात पाचशे, मलकापूर सात चारशे, परतूर सात शंभर, तेल्हारा सात तीनशे, नांदुरा सात चारशे, राळेगाव सात हजार शंभर रुपये, सिंधी सात हजार, उमरेड सात हजार दोनशे, अहमदपूर सात हजार दोनशे अशा पद्धतीने महाराष्ट्रात बाजारभाव आहे. शेवगाव सहा हजार नऊशे, अंबड सहा नऊशे नव्वद. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट तसेच सोयाबीन मार्केट, मका मार्केट यांचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून सर्वात लवकरात लवकर आपण बाजारभाव देत असतो. आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय आहे कमेंट करून करा याचा कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.